गहू हा भारतातील लोकांचा मुख्य आहार आहे. कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये त्याचे सेवन केले जाते. 100 ग्रॅम गव्हामध्ये 71 ग्रॅम कार्बोहायड्रेट असतात. यामुळे शरीराला एनर्जी मिळते. याचबरोबर गव्हामध्ये विटॅमिन्स आणि मिनरल्स देखील असतात. परंतु कार्बोहायड्रेटचे प्रमाण जास्त असल्याने शरीरासाठी गहू आदर्श मानला जात नाही. गव्हामध्ये प्रोटीनचे प्रमाण कमी असल्याने वजन वाढू शकते. गहू खाल्ल्याने वजन वाढू नये म्हणून डॉक्टर एक पदार्थ गव्हामध्ये मिक्स करण्याचा सल्ला देतात, तो म्हणजे बेसन. बेसनामध्ये पोषक तत्वे भरपूर प्रमाणात असल्याने आजाराचा धोका कमी होतो. गव्हामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, फॉलिक ॲसिड असते, ज्यामुळे हृदयाशी संबंधित कोणत्याही प्रकारचा आजार होत नाही. नुसत्या गव्हाचे सेवन केल्याने डायबिटीस आणि ब्लड प्रेशरचा त्रास होऊ शकतो. बेसनाचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी असतो, त्यामुळे डायबिटीजचा धोका कमी होतो. त्यामुळे मित्रांनो, आजारापासून दूर राहण्यासाठी गव्हामध्ये बेसन पीठ मिक्स करून त्याचे सेवन नियमित करावे. अशाच आरोग्यविषयक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.